विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी आज मराठा आरक्षणाबद्दल मोठी घोषणा केली. मराठा समाजाला आरक्षण देताना इतरांवरती अन्याय होणार नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यानंतर विरोधक नाराज झाले, त्यांनी सभात्याग केला, तर जरांगेंनी सुद्धा सरकारची डेडलाईन मान्य नसल्याचं म्हटलंय. बघूयात मराठा आरक्षणावरती विधानसभेत आणि विधानसभेबाहेर नेमकं काय घडलं.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल.
मराठा आरक्षणाबाबत फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन निर्णय घेणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केली आहे. दुसऱ्या समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा अहवाल स्वीकारल्यानंतर आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत मराठा आरक्षणावर निवेदन केलं. न्यायमूर्ती शिंदे यांच्या अहवालानुसार ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना ऑनलाईन प्रमाणपत्र दिलं जाईल. कामात पारदर्शकता राहील. खोटं प्रमाणपत्र कोणालाही दिलं जाणार नाही. पात्र व्यक्तींवर अन्याय होत असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. नव्याने एम्पिरिकल डेटा गोळा करण्याचे निर्देश राज्य मागास आयोगाला दिले आहेत. राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरात अहवाल सादर करेल, त्यानंतर अवलोकन केलं जाईल. सुप्रीम कोर्टात क्युरेटिव्ह पिटिशनसाठी सरकारच्या वतीने ज्येष्ठ वकिलांची फौज उभारली जाईल. राज्यात कायदा व सुव्यवस्था तसेच बंधुभाव राहिला पाहिजे यासाठी चर्चेतून व संवादातून मार्ग काढणार. राज्यात काही दिवसांपासून समाजमन बिघडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं, त्यासाठी कायदेशीर पण टिकेल असं आरक्षण आम्ही देऊ इच्छितो. ठाकरे सरकारनं न्यायालयीन प्रक्रिया गांभीर्यानं घेतली नसल्याचा आरोपही मुख्यमंत्र्यांनी केला.
थोडक्यात मागील सरकारने या प्रकरणातील न्यायालयीन प्रक्रिया जेवढी गांभीर्याने घ्यायला पाहिजे होती तेवढी गांभीर्याने घेतली गेली नाही.
मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनंतर सरकारची डेडलाईन मान्य नसल्याचं Manoj Jarange Patil यांनी स्पष्ट केलं. राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल फेब्रुवारीत येणार का हे माहीत नाही. क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात टिकणार का याची स्पष्टता नाही. एकोणीसशे सदुसष्ट पासून नोंदी आहेत, त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकांना कधीपासून लाभ मिळणार हे स्पष्ट केलं नाही. मराठा आरक्षण देणार असा स्पष्ट उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला नाही.
अधिवेशनाची मुदत वाढवून घ्या, मात्र याच अधिवेशनात आरक्षण द्या, अन्यथा आंदोलन करणार असल्याचं Manoj Jarange Patil यांनी सांगितलंय.
विशेष अधिवेशन बोलवण्याची गरज नाही. सध्या तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह आहेत, अधिवेशन विधानसभा चालू आहे. तुम्ही कशाला विशेष अधिवेशन बोलवताय? तुम्ही याचीच मुदत वाढवा, तुमच्याच अधिवेशनाची, आमची नाही. चोवीस डिसेंबरच्या नंतर एकही घंटा नाही सरकारला, त्याच्याशी काही संबंध नाही, काहीही होणार नाही, आम्ही ऐकायला तयार नाहीत. तुम्ही तुमच्याच अधिवेशनाची मुदत वाढवा असं सरकारकडं आमचं म्हणणं आहे. वेळ वाढून दिला नाही, देणार बी नाही, तर त्याचा काही संबंध नाही.
Manoj Jarange Patil यांनी दिलेली चोवीस डिसेंबरची मुदत सरकारला पाळता येणं शक्य नाहीये, हे मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनंतर स्पष्ट झालंय. त्यामुळे Jarange Patil आता पुढं आंदोलनाची घोषणा काय करणार हे येत्या चोवीस तारखेला पाहावं लागणार आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून येत्या दिवसात वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे. सचिन जिरेसह पंकज दळवी, pudhari news, नागपूर.